नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज सोमवार, परवा झाली संकष्टी. संकष्टी पण असते आमच्यात आणि <laughs> सोमवार पण असतो उपवास. त्यासाठी बघू शकते छानपैकी वांग्याचं आमटी करणार आहे. आताच फोडणीला टाकले, जरा असं ठेवायचं, छान तेल सुटू द्या, तरी खूप येते छान. आणि इथं बघू शकताय छानपैकी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. गरम पाणीच टाकायचं याच्यामध्ये. आणि इकडं कोथिंबीर ते आहे चिरलेली आहे, तर कणिक मळलेलं आहे. आणि काय करणार आहे माहिती आहे का, आज करणार आहे मस्तपैकी गोसावळ्याची भजी. छान गोसावळे आहेत, चिरून ठेवले पाण्यामध्ये. म्हटलं कसं आहे बघावं अगोदर गोसावळे, आणि जर कमी पडलं तर थोडंसं मग बटाटा पण टाकणार आहे. त्यासाठी बटाट्याची पण साल काढून ठेवलेली आहे. आज गोसावळ्याची भजी, वांग्याची भाजी, चपाती आणि भात तर आहे भात. आणि काय करणार आहे माहिती आहे का मी, हे सारण आहे तिळगुळ आणि शेंगदाण्याचं, त्याचे मी काय करणार आहे, पोळ्या करणार आहे मस्तपैकी. बघू शकताय काढून ठेवले, आता करतच बसणार आहे मग पोळ्या. चला, आज असं आहे मस्तपैकी उपवास स्पेशल बेत. आणि सांगायचं म्हटलं तर सकाळचं इतकं शिल्लक आहे ना, हे बघा सकाळचा भात आहे, तर तुमच्यात असतं एवढं शिल्लक. ही सकाळी आमटी केलेली आहे तुरीची डाळीची, ही बघू शकता. इथं आहे बटाट्याची डाळीची आमटी आणि इथं आहे कढी. म्हणजे असं इथं ऑलरेडी 3 भाज्या शिल्लक आहेत माझ्या <laughs> सकाळच्या 3 भाज्या, एवढा भात आहे, तर थोडाच भात लावणार आहे. आणि आता करायच्या आहेत मस्तपैकी पोळ्या, ह्याची भजी आणि वांग्याची आमटी. चला आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. गरम पाणी टाकायचं, वांगं लगेच शिजलं जातं आणि काय होतं फोड चव पण येते वांग्याला भाजीला. आता 10 मिनिटात होईल आपलं वांगं तयार शिजून. आणि ते करायचं, शिजत आल्यानंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा, मग सगळं आमटी भरून येते, असं म्हणजे पाण्यासारखी होत नाही असं. तरी पण हे आहे, मी कुठं गेला आपला मसाला ठेवला वाटतं, <laughs> माझा असतो कंपल्सरी मसाला हिरव्या वाटणाचा. बघू शकताय आज असं आहे मस्तपैकी चाललेलं आहे करायचं. आता हो का किती वाजले सांगते, 6 झाले, 6 वाजलेत, 6:10, अंधार पडलाय. मग काय होतं, मग आपण स्वयंपाकाला पण लवकर तयारी करतो, उशीर झालाय उशीर झालाय असं वाटतं. मग किती छान वाटतं वातावरण, वाव मस्त. आता सूर्य तिकडं ते झालं, ते किती छान दिसते तिकडं, ते झालं सूर्यास्त झाला. समोरच्यांची अजून दिवाळी संपलीच नाही वाटतं.
अजून आहेत लाईट ते <laughs> एकादशी छान आहे, आपल्या आनंदासाठी करायचं. चला हे बघा, असं झालेली आहे आता संध्याकाळ मस्तपैकी आणि चाललेलं आहे माझं आता स्वयंपाक आवरायचं. चला तर करते, पोळ्या करते अगोदर आणि मग चपाती. त्यासाठी पोळ्या करायसाठी मी काय केले माहिती, एवढं कणिक मळलं आहे. <laughs> पोळ्या पण करायच्या आणि चपात्या पण करायच्या. चला आता घेतो करून स्वयंपाक मस्तपैकी. या गोसावळ्याची भजी खायला.